नमस्कार, मी सुहास कुदळे. प्रथमतः आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. पिंपरीगाव वैभवनगर या ठिकाणी बारा मे दोन हजार पंचवीस रोजी महावितरणच्या डी पी बॉक्सचा करंट लागून एका गाईचा मुका जनावराचा मृत्यू झाला होता. त्या मृत्यूबाबत पिंपरी महावितरण अधिकारी यांच्याकडे मी तक्रार केली होती. तक्रार केल्यानंतर महावितरणने हे प्रकरण वरिष्ठ सुरक्षा अधिकारी पुणे यांच्याकडे हे प्रकरण न्यायप्रविष्ट केलं. त्यानंतर या प्रकरणात सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर सर्व सुरक्षा अधिकारी यांनी पिंपरी या घडलेल्या घटनेठिकाणी येऊन पाहणी केली. त्यामध्ये त्यांनी नियमाप्रमाणे वेळ मागितलेली, नियमाप्रमाणे वेळ होऊन गेलेली होती. त्या संदर्भात मी सातत्याने महावितरण अधिकारी यांच्याकडे अहवाल मिळण्यासाठी मला पाठपुरावा करत होतो, परंतु अहवाल देण्यासाठी महावितरण अधिकारी पिंपरी देशमुख साहेब हे सातत्याने टाळाटाळ करत होते आणि सदर प्रकरणातील अहवाल हा पुणे सुरक्षा अधिकारी यांनी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी महावितरण अधिकारी यांच्याकडे दिलेला होता. परंतु तीस जून दोन हजार पंचवीस रोजी अहवाल येऊनसुद्धा महावितरण अधिकारी मला हे अहवाल देण्यासाठी टाळाटाळ करत होते. दिनांक सोळा जुलै रोजी महावितरण पिंपरी विभाग कार्यालयामार्फत मला या प्रकरणातील अहवाल प्राप्त झाला. त्या अहवालामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की या प्रकरणात महावितरण कंपनी दोषी आहे आणि या प्रकरणातील नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुरक्षा अधिकारी पुणे येरवडा यांनी या महावितरण पिंपरी कार्यालयास दिलेला आहे. परंतु आमची एक मागणी आहे, या प्रकरणातील सहाय्यक अभियंता श्री वैभव देशमुख व या प्रकरणातील कर्मचारी वरिष्ठ तंत्रज्ञ श्री दीपक ठाकूर यांच्यावर गोहत्येची आम्ही मागणी करत आहोत. याचं कारण तुम्हाला स्पष्ट करतो की ही घटना घडल्यानंतर त्यांनी पोलिसांना कल्पना न देताच एक प्रकारे या मृतगायीची विल्हेवाट लावलेली आहे, पुरावे नष्ट करून एक प्रकारे हत्या केलेली आहे. त्यामुळे या प्रकरणातील दोषी अधिकारी देशमुख साहेब व ठा ठाकूर हे कर्मचारी असतील यांच्यावर गोहत्येची आम्ही मागणी केलेली आहे. या गोहत्येच्या मागणीसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पिंपरी यांना दोन दिवसापूर्वी पत्र दिलेलं आहे. त्यानंतर या पत्राचा आपण पाठपुरावा करून पिंपरी पोलीस स्टेशनमार्फत या दोषी अधिकारी व कर्मचारी गोहत्येची मागणी आपण करतच आहोत. जी मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत या प्रकरणात पाठपुरावा आपण करणारच आहोत. परंतु हा विजय आपल्या सर्वांचा विजय आहे. हा विजय माझा एकट्याचा नसून समस्त पिंपरी ग्रामस्थ, पिंपरीतील सर्व नागरिक, व्यापारी यांचा विजय आहे. याप्रमाणे या प्रकरणात मला वेळोवेळी सहकार्य मार्गदर्शन करणारे माजी नगरसेवक, हिंदुत्वाची बुलंद आवाज तोप, गोरक्षणासाठी अहोरात्र झटणारे माजी नगरसेवक मिलिंद भाऊ एकबोटे असतील, विश्व हिंदू परिषद असतील, बजरंग दल असतील, या त्याप्रमाणे आर एस एसचे संघटनेचे बरेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मला या प्रकरणात सहकार्याची भूमिका दिली, सहकार्याचं मार्गदर्शन दिलं. त्याचप्रमाणे भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे असतील, पिंपरी विधानसभेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आदरणीय आमदार अण्णासाहेब बनसोडे असतील, चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर शेठ असतील, विधान परिषद आमदार अमित भाऊ गोरखे असतील, विधान परिषद आमदार उमाताई खापरे असतील, त्याप्रमाणे या प्रकरणात सर्वात महत्त्वाची भूमिका माझ्या मागं कायदेशीर मार्गाने मला सल्ला मार्गदर्शन करणारे व वकील असतील धीरजजी कुचेरा साहेब यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. कारण ह्या सगळ्यांमुळंच हा विजय शक्य झालेला आहे. हा आणि विजय माझ्या एकट्याचा नसून आपल्या सर्वांचा विजय आहे. परंतु यांनी अहवाल देण्यासाठी मला टाळाटाळ का केली आणि अहवाल देण्यासाठी टाळाटाळ करण्यानंतरच त्याबरोबरच यांनी जो काही कुणाच्या सांगण्यावरून या गायीची विल्हेवाट लावली, कुणाच्या दबावाखाली, कुठल्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली या गायीची विल्हेवाट परस्पर लावली किंवा कुणाचं काही प्रेशर होतं का, याची पण चौकशी झाली पाहिजे, याची पण सत्यता पडताळणी बाहेर आली पाहिजे. कारण जोपर्यंत हे सत्यता बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही हे गप्प बसणार नाही आणि ह्या गोहत्येची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्या गाईला, या मूर्त गाईला न्याय मिळणार नाही. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं या दोषी अधिकारी देशमुख साहेब व कर्मचारी दीपक ठाकूर यांच्यावर खऱ्या अर्थाने ज्या दिवशी गोहत्येचा गुन्हा दाखल होईल, कारवाई होईल, त्या दिवशीच खऱ्या अर्थाने या गोमातेला श्रद्धांजली वाहिली जाईल. जर आत्ता बघत असाल, महाराष्ट्र सरकारने तीन वर्ष गोहत्येसाठी कैदवास व एक लाख रुपये दंड याप्रमाणे तरतूद केलेली आहे, त्याप्रमाणे यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. हे आपल्यातले जर खरे हिंदू बांधव, हिंदू अधिकारी जर अशा प्रकारे आपल्या गोमातेला आपल्या आई समान मानणारे आपण या गोमातेला एक प्रकारे पुरावे नष्ट करून मारण्याचं जर काम करत असेल तर नक्कीच यांच्यावर गुन्हा हा गोहत्येचा झालाच पाहिजे आणि यांच्यावर कडक शिक्षेचा अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी मला जे सहकार्य, मला जे पाठिंबा दिला, येणाऱ्या काळातसुद्धा आपण या सर्वांनी मला सहकार्य पाठिंबा द्यावा आणि नक्कीच हा विजय तुमच्या आमच्या सर्वांचा विजय आहे. हा विजय माझ्या एकट्याचा नसून हा सर्वांचा विजय आहे. यामध्ये महावितरण कंपनी ही दोषी ठरलेली आहे. पण ज्या दिवशी खऱ्या अर्थानं या अधिकारी व कर्मचाऱ्यावर गोहत्येचा गुन्हा दाखल होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं हा आपला विजय होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.